वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज: मोहिनी बैरागी यांचा प्रमोद वैष्णव यांच्याशी शुभविवाह संपन्न. सौ मनीषा निलेशदास बैरागी यांच्या ज्येष्ठ कन्या कुमारी मोहिनी निलेशदास बैरागी आणि वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज चॅनलचे संपादक श्री प्रमोद ओंकारदास वैष्णव यांचा शुभविवाह गुरुवार दिनांक 27 नोव्हेंबर 2025 रोजी श्री तीर्थक्षेत्र काशी विश्वेश्वर महादेव मंदिर, ऋषिश पांथा, तालुका चाळीसगाव येथे धार्मिक विधीने थाटात पार पडला. या मंगल प्रसंगी वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज संपादक डॉक्टर गवळी मालेगाव व अनिल पवार प्रतिनिधी व वंदे महाराष्ट्राचे तालुक्यातून, जिल्ह्यातून सर्व संपादक प्रतिनिधी कार्यक्रमाला उपस्थित होते. तसेच जळगाव गस सोसायटीचे संचालक अजय देशमुख, चाळीसगाव साने गुरुजी पतपेढीचे संचालक विवेक पाटील, New English School and Junior College शिरसगावचे प्राचार्य SM Patil, तसेच पर्यवेक्षक निकम सर, शिक्षक, शिक्षिका व इतर कर्मचारी उपस्थित होते. तसेच भडगाव येथील वंदे महाराष्ट्र टीव्ही चॅनलचे प्रतिनिधी लक्ष्मण पाटील, लोकमत वृत्तपत्राचे पत्रकार अशोक परदेशी, सार्वजनिक वाचनालय वाडेचे चेअरमन दिनकर पाटील, वाडे ग्रामपंचायतचे सरपंच नाना माळी, तसेच संस्थेचे माजी पदाधिकारी, आप्तेष्ट नातेवाईक व परिसरातील अनेक मान्यवर नागरिक उपस्थित होते. सर्व मान्यवरांनी नवदाम्पत्यास पुढील सुखी व यशस्वी वैवाहिक जीवनासाठी शुभेच्छा दिल्यात. विवाह सोहळा उत्साहात, भक्तिमय वातावरणात पार पडला. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी अनिल पवार, मालेगाव.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.